अहो, आपला लाडका बाप्पा येणार, मग सगळ्यांना गावची वड तर लागणार ना. मग काय, माणसं कोणत्या पण परिस्थितीत गावाला पोचणारच. रात्री 2 वाजले तरी आम्ही मुंबईच्या बाहेर पोचलो नव्हतो. ट्रॉफिकमध्ये गाड्या अडकलेल्या होत्या. बाहेर पाऊस पडत होता तरी ट्रॅव्हल्समध्ये गरम होत होतं. स्लीपर सीट होती, पण जाऊ दे ना, झाला 2 वाजेपर्यंत त्रास. 2 वाजल्यानंतर जी गाडी अशी सुसाट निघाली ना कराडच्या रस्त्यानं, वळणावळणानं, खंडाळ्याच्या घाटातनं, अहो उशीर झाला आम्हाला काहीतरी ना. आमची अशी नॉर्मल गाडी म्हणजे सणासुदीच्या ऐवजी 8 वाजेपर्यंत तरी पोचते आमच्या गावाला, पण 9, 9:30 वाजून गेलेले, 10 वाजायला आलेले, तरी पण आम्ही घरी पोचलो नव्हतो. पोरांची एनर्जी बघा, घरी जायचा एवढा भारी उत्साह होता ना, आणि घरी पोचायच्या अगोदरच आमचं पावसानं कसलं जबरदस्त स्वागत केलं. अहो आमच्या कराडवरनं पाचवड फाट्यावरनं गाडी एकदाची आमच्या रस्त्याला म्हणजे आमच्या गावाकडं लागली. किती वातावरण शुद्ध होतं, हवा गारगार, जिकडं तिकडं गणपती बाप्पाचे नवीन नवीन पोस्टर, मूर्त्या, बाप्पाचे अलंकार, छोटी मोठी दुकानं, लय भारी वाटत होतं बघा बघून. काय सांगू सखीनं तुम्हाला, बाहेर पडणारा पाऊस आणि येणारी गारगार हवा, लय थंडी वाजत होती, पण मज्जा पण तेवढीच होती. अहो आज गणपती बाप्पा घरी येणार आहे, घरी जायचं, पोचायचं आहे, डेकोरेशन सगळं आवरायचं आहे, थोडीशी झाडलोट करायची आहे, पण एनर्जी काही संपलेली नव्हती. रात्रभर झोप नव्हती, काय नव्हती, पण हा मज्जा येणार एवढं मात्र खरं. कसलं भारी वातावरण झाले बघा ना. ST महामंडळवाल्यांनी तर एवढ्या ST सोडल्यात ना, ट्रॅव्हल्सपेक्षा रस्त्यावर ST जास्त दिसत होत्या ना. बघा ना, लागोपाठ 3-3 4-4 गाड्या, ती बघा ती अजून एक आली. आणि एकदाच आम्ही आमच्या फाट्यावर पोहोचलो आणि आम्हाला न्यायला गण्या आणि पप्पा म्हणजे सासरे भाऊ आलेले.
ए नको पडेल. पोचलो गावाला पावसात.
घरी पोचलो एकदा सण जाम गारटलेलं होतं. पहिल्यांदा आंघोळ पाणी केलं आणि गरम गरम चहा वगैरे पेला. पोरं खेळत होती. आईनं जे आम्ही काही सामान आणलेलं होतं ना, म्हणजे डेकोरेशनचं वगैरे, खाऊ वगैरे सगळा काय वेगळा करून ठेवला. म्हटलं डेकोरेशनला सुरुवात करायच्या अगोदर ना जेवण करून घ्यावं, कारण काय डेकोरेशनला पूर्ण दिवस पुरणार नाही आणि जेवण मागं राहायचं. मी जेवण करायला घेतलं आणि भाऊजनं म्हणजे प्रियानं इकडं कपडे धुवायला घेतले.
कपडे धुवायला या.
स्लीपर सीटनं आलेलं होतं, पण रात्री 2 वाजेपर्यंत मुंबईमध्येच अडकल्यामुळे काही झोप काही झालेली नव्हती गरमीमुळे. आता झोप पण आलेली होती, पण काम तेवढंच पुढ्यातलं दिसत होतं. आता काही गावचं गरमा, कालच आहे ना पप्पांनी आपल्या शेडगेवाडी फाट्यावरनं जाऊन आहे ना पावटा आणलेला होता, भाज्या ताज्या ताज्या आणलेल्या होत्या. ते पावटं करायचं होतं आणि भेंडी करायचं होतं. पण गावाला आलो आहे, काम कधी लवकर होतं आहे असं कधी होतच नाही. तोपर्यंत आले कोणतरी पाहुणे मंडळी आणि त्यांना लागतो कोरा चहा. पप्पा बोलले 2 कप मस्त गरमागरम चहा बनव. चहा बनवला, चहा पाणी दिलं, त्यातच 15-20 मिनटं मोडली माझे. नुसतंच का गॅसवर एक ना पावट्याचं कालवण टाकलेलं होतं, भेंडी भेंडी चिरून ठेवलेली होती. आता
जमला झाडू मारायची हौस आले. बाई शिवी दिली मला, मला शिवी दिली नाही, ही माझी भाऊच आहे. चल की आता, चल चल.
चल की मग.
सीडीवर जायचं काही, सीडीवर जायचं. बॅटरी घे का? आम्ही चाललोय आता डेकोरेशनचं सामान काढायला. मागच्या वर्षी गोण्यात भरलेलं. अंधेरा कायम रहे. अरे लाईट चालूच आहे.
मग पोरं आले ना.
हा आपण हळू ये.
कसं गरम गरम लागते वर.
हा गावचे बल्ब.
बाय गं वर म्हणजे गरम गरम.
मग उन्हाळ्यात कसलं गरम होत असेल.
हा ना.
आणि सगळे लाईट चालू ठेवले. अरे काढून ठेवले सामान. हे काय पप्पाने हलवून ठेवले. सायकल बघ कशी कशी पडले. अजून कुठं काय ठेवले
पोटात भरलंय इकडं इकडं.
दे बघू. बॅटरी हुडके. हे गौरीच्या वयाला लागलं. हे पाठ घे पप्पे, पाठ तिथं ठेव. मला वाटतं हेच सामान बघ गणपतीचं. बघा आमचे किती हुशार आहेत घरातली माणसं. <laughs> काय हे काय जरा उचलू बघ ना, कसलं डेंजर वाटतंय. कंदील असा
डोकं बघ किती.
मागच्या वर्षीचं सगळं सामान एकदम जपून ठेवलेलं होतं, त्याच्यावरती नावं बिवं लिहून ठेवलेली की त्यामुळे काय हुडकायला एवढं काय टेन्शन बिन्शन नाही झालं. पण सगळ्यात बेकार तो कंदील बघा ना पप्पांनी कसा लटकून ठेवलाय. आईशपथ कसलं डोक्यात विचार येत होतं. एकतर आमच्या माळ्यावर अंधार असतो, नशीब लाईटा बिटा चालू ठेवलेल्या होत्या, बॅटरी वगैरे घेऊन गेलेलं होतं. फक्त खाली गोणी उचलून आणायची होती. गौरीचं पण सगळं एका बॉक्समध्ये भरून ठेवलेलं आहे, त्यामुळे गौरीच्या वेळेस पण हुडकायला काय लागणार नाही. आता सगळं काय घेतलं आणि खाली न्यायचं होतं. की चल ग सखी पंढरीला. बोल की पुढं.
पंढरीला.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
ऐ ग पंढरीला. पाऊस तर बाहेर थांबलेलंच नाव नव्हता आणि इकडं सामान आमचं काढायचं चाललेलं होतं. कपडे काय आज काय आमचे सुकणार नव्हते. आता वरच्या माळ्यावरनं खाली सीडीवरनं आणायचं. आणि आम्ही येताना पण म्हणजे हे मागच्या वर्षी तर सामान होतच होतं, पण येताना पण मी काहीतरी नाही का तुम्हाला दाखवले ठाणे मार्केटमधनं फुलं वगैरे काय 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 घेतलेलं होतं. आता चाललेलं माझं सफेद आणि गुलाबी कलरचं कॉम्बिनेशनचं डेकोरेशन करायचं, पण आता ती डोक्यात आयडिया आहे, रिअलमध्ये कसं होतंय काय माहीत नाही, तर असं होईना म्हणजे माझं बरं बनवाय गेलो तर गणपतीनं झाला मारुती. तोपर्यंत इथं पाऊस पडत होता म्हणून पप्पांनी मस्त कट्टा आपला सारखा पाऊस पडून पडून यांना शेवाळलेला होता, चांगला ब्रशनं खसा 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 घासून काढला बघा, स्वच्छ निघाला एकदम.
हा नाही नाही नाही.
आणि हो मंडळी, मी नाही का मे महिन्यात गावाला आली, गावावरून म्हणजे जेव्हा ठाण्याला रिटर्न आले ना तोपर्यंत इथं आहे ना चांगला कोबा करून घेतला आहे, कुंपण वगैरे करून घेतले. आता हे गणपतीची गडबड झाली ना, मग तुम्हाला सगळं मस्त अंगण दाखवेल की पूर्ण चारी बाजूनं कसं कुंपण वगैरे करून घेतलेलं आहे. आता सगळं सामान काढलं. मेन हे चौकोनी बॉक्स आहे ना डेकोरेशनचा, जो कारभाऱ्याने येताना ठाण्यावरूनच आहे ना ते वेल्डिंग करून आणलेला, म्हणजे दरवर्षी झंझट नाही. तेच आता खाली आणायचं होतं आणि ते आम्हा दोघींना येतच नव्हतं. पप्पांनी कसं तिरकं तिरकं करून काढून दिलं. तर तुम्हाला माहिती आहे आमचं नवीनच घर आहे, त्यामुळे घरात जाळं जळमटं काय होत पण नाही, घर आमचं घाण पण होत नाही. पण तरी पण एकदा झाडू एकदम चांगला फिरवून घ्यावं म्हटलं, शिडी बिडीवरनं चांगलं साफसफाई करून घेतलं. आता काय हे टेबल बिबल सगळं रेडी होतं, फक्त आम्हाला व्यवस्थित लावायचं होतं. आता काय झालं माहिती आहे का, आमची शिडी आहे की नाही ती जास्त दिसू नये, इकडं आमचं बरोबर पूर्व पश्चिम दिशेला असतं की नाही तोंड, तसंच आपल्या बाप्पाचं तोंड येणार आहे. मागं पडदा लावायचा होता आणि मी एक मेशोवरून एक नाही केळाच्या पानासारखा पडदा मागवलेला होता, मागच्या वर्षीच्या डेकोरेशनमध्ये बघितला असेल, तो लावायचा होता. म्हणजे अगोदर पडद्यानं बॅकग्राऊंड झाकायचं होतं.
तयारी करून बसते आणि उगाचच
बघा पप्पा मला
नाही नाही.
पप्पा बघा काय ते फक्त झाकणावर पाय देऊ नकोस.
टेबलवर बरोबर आला असतं.
आता आमच्या घराची उंची जास्त असल्यामुळे ते अँगल आमच्या हाताला येत नव्हतं. स्टूल ठेवला हाताला येईना, टेबल ठेवला हाताला येईना. पप्पांनी डोकं काय लावलं, घरातनं ड्रम आणला. आता त्या ड्रमचं झाकणामध्ये पाय गेला असताना भाऊजं माझे डायरेक्ट ड्रमामध्ये पडले असते. आताशी कुठं जरा पाऊस उघडलेला बघा, चांगला बाहेर मागचा पडदा ना मजबूत बांधून घेतला. आता त्या पडद्यावर दुसरा पडदा बांधायचा होता, कारण का हवेनं पडदा म्हणजे आता हवा खिडकीतनं बघा ना, मोठी खिडकी आहे, मोठा दरवाजा आहे, तर पडदा ना हलू नये जास्त म्हणून डबल पडदा आम्ही लावलेला. अर्धी शिडी झाकलेली होती आणि हाच तो पडदा मी मेशोवरून खरेदी केलेला. छान आहे, म्हणजे असं बघा ना, मस्त अशी केळीच्या पानावरती गणपती बाप्पाची डिझाईन, अशी झेंडूच्या फुलाची डिझाईन असे केलेलं आहे. मग आता ते लावलं. आता हे तुम्हाला वाटतंय की 2 सेकंदाचं आहे, तसं नाही. आम्हाला हे पडदा लावायलाच अर्धा पाऊण तास लावला. पहिला मोठा आणि दुसरा छोटा पडदा ना त्याला चांगलं पिननं टाचण्या बिचण्या लावून घेतलेल्या होत्या, तेव्हा तो आता कुठं परफेक्ट चुन्या बिन्या पडल्या नाही असं दिसत होतं.
पडदा मागं पुढं करायला लाईटिंग तिथं जायला लाईटिंग जाऊन दाखव.
ही बेडशीट ह्या वर्षी नवीन घेतली, मागच्या वर्षीची नाही वापरायला काढली, म्हटलं आता नवीनच घ्यायची. ही घेतली बघा नवीन कॉटनची. हा हे आहे ना, हे असं नेटचा कपडा आहे, थोडंसं ह्यानं लुक चांगला येतो म्हणून हा वापरतो. टेबल थोडा हलत होता म्हणून पप्पांनी त्याच्याखाली असा पुट्टा बिट्टा टाकला, मग हलायचा वगैरे बंद झाला. आता हे ठेवायचं होतं आणि ह्याला कसं सजवायचं होतं तो आमचा विचार चाललेला. आणि दुसरी गोष्ट लाईटीचा बोर्ड कुठं ठेवायचा ते सगळं विचार करायचा चाललेलं होतं. आणि हाच चमकीवाला पडदा घेताना फसवलं बघा माकोड्या काकोड्यानं. 300 रुपयाला दिला बघा आणि पुढे गेला तर 150 रुपयाला, डायरेक्ट आमच्याकडनं 150 रुपये एक्स्ट्रा घेतले. चला एकदाची आमची सुरुवात तरी झाली डेकोरेशनला.
अशी आयडिया चालली आमची. काय बोलतात ग ह्याला?
मखर असं चाललंय बनवायचं, मखर टाईप.
बाय बाय.
बघू आता कसं बनवून तयार होते. एवढं झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जेवून घेतलं, कारण का दुपारचे 3 वाजलेल्या होत्या. एवढं करता करताच आम्हाला म्हणजे कुठं वेळ चाललेला आम्हाला काय कळालं नव्हतं. आता वरती असं मखर म्हणा काय म्हणतात हो ते, तसलं काहीतरी करायचं चाललेलं होतं. पहिल्यांदा सफेद आणि गुलाबी फुलाची सजावट करायची होती, मग राहिलेल्या फुलांची सजावट करायची होती. मागच्या वर्षीची आणि ह्या वर्षीची फुलं आहे ना मिळून लय झाले होते. आणि हे आहे ना, हे आहे ना मला इथं शेडगेवाडी फाट्यावर 40चे 2 भेटले बघा. आणि मुंबईला किती महाग भेटतं. डेकोरेशनचं सामान आहे ना गावाला थोडं स्वस्तच भेटतं बरं का. चला आता सुरुवात करूया.
हो. पाय पण आवडत पाय दुखतोय.
आती बघा इकडं, <laughs> व्हिडिओ राहिला ना तुमचा.
हात.
हो, मग काय आणले ते सांगायला. आता ही आमच्या सासरेबुवांची बहीण आहे, म्हणजे आमच्या आत्ती लागते ना. मिनी फाट्यावरनं आलेली होती कंस घेऊन, ताजी ताजी कंस घेऊन आलेली होती. सासरेबुवांना 5 का 6 बहिणी येते, त्यातली कोणती बहीण आहे मला पण माहीत नाही. ही माझी मोठी चुलत जाऊबाई, तेवढ्यात ती पण आली. म्हणजे अशी माणसं येत जात होती, त्यामुळे त्यांना थोडाफार टाईमपास होत होता. आत्ती कंस दिलेली म्हणल्यावर ना काय बाबा सगळी तुटून पडली. पहिल्यांदा आईनं कुकरला लावली आणि 5 वाजायला आलेले, 5 का 6 वाजायला आलेले. डेकोरेशन झालं तेवढं ठेवलं साईडला आणि मस्तपैकी आम्ही गरमागरम मका आणि घेतलं अंगणात. आणि जे तुटून पडलं ना एकेकानं चांगलं 2-2 मका हाणली बघा. आता बघा पुढचं डेकोरेशन आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. गरमागरम मका, स्वेटर घातले.
त्यानं माझं हे केलं बा, जीव काढलाय आता आणि
चेस
हे वाला ये अम्मा, हे वाला.
उकडूनच पाहिजे, भाजून बिजून नाही.
चेस खातूच बघ, सगळं संपले मम्मा. हे घे बघ, 2 दात फक्त राहिले, ठेव ना त्यात.
चेस
गरम आहे.
संपलेला चेस.
थंडी किती वाजता.
काय धाव मोठा बरबुड
बिरमुटा बिरमुडा.
आणली तोंडात.